डायलॉग.
भाऊ देसाई, तुझे विचार मला कधीच पटले नाहीत. हा, पण एक विचार मात्र पटला. तू नेहमी म्हणतोस ना की आपण येताना रिकाम्या हाताने येतो, जाताना रिकाम्या हाताने जातो. मग आज तुम्ही सगळे ढगात गेल्यानंतर तुमच्या प्रॉपर्टीचं काय होणार? हं? मग ती प्रॉपर्टी योग्य माणसाच्या हातात जायला हवी की नाही काय? आणि मग त्या योग्य माणसाचे हात कुणाचे आहेत सांगा. शी बाबा, कोणीच सांगत नाही, मलाच सांगायला लागणार. अरे माझे. <laughs> आणि या योग्य हातात हे आहेत प्रॉपर्टीचे पेपर. प्रॉपर्टी योग्य माणसाच्या हातात गेली पाहिजे की नाही? मग तो योग्य माणूस कोण आहे सांगा. शी, कोणीच नाही ओळखत आहे बाबा. अरे तो योग्य माणूस मी आहे. <laughs> आणि माझ्या हातात आहेत हे प्रॉपर्टीचे पेपर. ए भाऊ, चल भाऊ, याच्यावर सही करून टाक म्हणजे मी मोकळा. आणि हे लक्षा, तुलाही सही करायची आहे?
टिल डाऊन कर सर, टिल डाऊन करा ना. वो तिकडून आशू म्हणाला, नाही नाही तुला सही मिळणार नाही आहे,
अरे मग प्रॉपर्टीचं काय
ती प्रॉपर्टी ना तुला कधीच मिळणार नाही, कारण तू शिवाला अजून ओळखला नाही. किती मोठं संकट आला ना तरी तरी ती इथे तुला येऊन तुझी जागा दाखवणार आहे.
असं म्हणतोयस? ठीक आहे,
हळ फ्रंटल आहे ना, फ्रंटल आहे ना आता.
कुठे? ओके. <laughs> पहिला नंबर सीताईचा.
तर ते म्हणे, सुहास तर तुला जीवच घ्यायचा ना तर माझा घे, पण खबरदार.
अरे किती आतुर झाले मरायला. ए उडव रे.
आशू म्हणाले, हात लावायचा नाही.
अरे हात लावायचाच नाहीये, फक्त ट्रिगर ओढला की ही ढगात. हा ए सुतरफेणी करतोयस ना सही?
लक्ष्मण म्हणाले, एक सुहास सुहास कुणाला काहीच करायचं नाही आहे, मी मी सही करतो, आम्ही सही करतो.
गुड बॉय. चला.
उर्मिला म्हणाली, अरे अहो काय करताय तुम्ही? नाही उर्मिला शांत हो, ऐक, आता ना सहीपेक्षा जीव महत्वाचा आहे सगळ्यांचा. हो म्हणाले, सुहास सुहास आम्ही तयार आहोत सही करायला,
सर सर बॉडली थोडा.
सुहास आम्ही सही करायला तयार आहोत.
सुतरफेणी हुशार आहेस रे तू. अरे कर.
भाऊंनी पेन घेतलं, ते बघतात पेपर्सकडे. पारा
काय हा, तुला काय वाटलं की शिवा हरली? तुला बोलले होते ना, दोन्ही घरच्यांना वाचवीन मी माझ्या.
सो- सोड सोड प्लीज.
हे बघ, तुला सोडते ना, सोडते, पण आधी तुझ्या या भिकारड्या माणसांना सांग सगळ्या बंदुका खाली टाक, लवकर सांग.
हो, अरे वाट कसली बघताय, टाका ना.
हड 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 आ थोडं पुढे.
नाही सोडते ना तुला, सोडते ना, पण त्याआधी तुझ्या या भिकारड्या माणसांना सांग बंदुका खाली टाका. सांग लवकर,
हो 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 अरे वाट कसली बघताय, टाका ना बंदुका.
लवकर टाका खाली. आशू, तू सगळ्या बंदुका उचल आणि बाहेर फेक लवकर.
हो, त्याने सगळ्या गोळ्या केल्या.
तुम्ही तुम्ही सगळे या साईडला या, या साईडला या तुम्ही सगळे. आणि तुम्ही तुम्ही इथे या, समोर या माझ्या, या.
Cut sir.
नाही ना, नाही मजा नाही.
अरे बघता काय, पकडा ना.
लगेच आलो, लगेच आलो.
अच्छा पूर्ण ते.
सॉरी, हे कंटिन्यू करेल ना.
चलो ठीक आहे, ठीक आहे.
अरे पकडा नाही ना, बघताय काय?
माझ्या लेकाला मारायला निघालीस काय?
अरे बघताय काय, पकडा ना सगळ्यांना.
उभीच आहे ती, अजून पडली नाही.
उभीच आहे, उभीच आहे, उभीच आहे, उभीच आहे.
ती बघतीये, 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 गरगरते तिला.
पडली खाली, डोक्यातून रक्त वगैरे येत आहे. तिकडून सीताई म्हणाली, शांताबाई. आशू ओरडला, हे काय केलं तुम्ही? त्याला तिला का मारलात? शिवाला का मारलात? म्हणाले, शांताबाई अहो, ज्या मुलीने तुमच्यावर इतका विश्वास टाकला, ज्या मुलीने तुमच्यावर इतका जीव लावला, त्या मुलीशी असं वागताय? ते म्हणे, नाही, मला ना आधीपासूनच हिच्यावर डाऊट होता.
नाही पण शांता डबल सरप्राईज.
भाऊ बोलले इकडनं.
भाऊ म्हणाले, शांताबाई, अहो, ज्या मुलीने इतका विश्वास टाकला तुमच्यावर, इतका जीव लावला, त्या मुलीशी असं वागलात? सीता म्हणाले, नाही, तरी ना मला आधीपासून या बाईवर डाऊट होताच, तिला ना आधीच हाकलायला पाहिजे होतं.
मग हाकलायचं होतं. हं, का नाही घराबाहेर काढलं मला? का थांबलीस?
ए सॉरी,
प्लीज हाकलाच होतं.
यांच्याशी बोलण्यात वेळ घालवायला नको. ही मूर्ख माणसं आहेत, माज यांना माज श्रीमंतीचं.
आता उतरेल बघ एकेकाचा श्रीमंतीचा माज.
त्यांना असं नको सोडूस आई. कंटिन्यू रोलिंग आहे आई.
<laughs> मी म्हंटल ना डबल सरप्राईज. येस, ही माझी आई आहे. जिला तुमची ही शिवा शाळेतनं घेऊन आली ना, तीच ही माझी आई. तुम्ही ह्या शिवाला हुशार समजत होतात, पण ती मूर्ख निघाली, मूर्ख. ती घरात बॉम्ब घेऊन आली, बॉम्ब.
कीर्ती म्हणाली, सुहास म्हणजे तू तू त्या दिवशी यांच्याशी बोलत होतास?
हो ना, बघ ना बाई.
हो.
अगं या तुमच्या देसायांच्या घरात माझ्याच लेकाला चोरून चोरून भेटावं लागत होतं मला. पण आता कळलंय ना तुम्हाला सगळ्यांना की हा माझा मुलगा आहे ते. मग घेते माझ्या लेकाची गळा भेट. हा हा माझा लेक सुहास आणि मी त्याची आई.
कीर्ती म्हणाली, पण तू तर म्हणालेलंस की तुला कोणीच आई वडील नाही, अनाथ आहेस तू.
<laughs> खोटं नाटं होतं ते सगळं.
सुहास, तू तर
ए, माझ्या लेकावर आवाज चढवायचा नाही. आणि राहता राहिला प्रश्न आई वडील कोण, तर वन सॉरी,
तू केलंस ते सगळं? तू मारलंस रॉकीला?
तू मारलंस, तू केलंस. ए लाज वाटते का ग तुला? हं? तुझं वय काय, माझं वय काय? जरा मान देऊन बोलायला शिक.
तुला मान द्यायचा? खुनी आहेस तू, तुला मान देऊ आम्ही? फक्त माझा हात सोड, तुला दाखवते मग काय मान असतो ते.
<laughs> वन सॉरी, किती बोलशील? हं? कमी बोल जरा. आपलं वय काय, आपण बोलतोय. <laughs> सुहास, मला नाही या सीताई, ही उर्मिला, हे भाऊ यांची गंमतच वाटते बरं का खरं तर. <laughs> अरे इतके हवेत गोळीबार करत असतात, जणू काही स्वतःलाच सगळं कळतंय, आपण किती शहाणे. हं? आणि वर काय अजून आमची शिवा आमच्या केसाला धक्का लावू देणार नाही. ए खूप बघितले तर असे अनेक संपवलेत, आणि तुम्हाला संपवायला ना दोन मिनिटं सुद्धा नाही लागणार. आणि काय म्हणायचं तुम्ही, आमची शिवा केसाला धक्का लावू देणार नाही. <laughs> हे बघ काय रे यांची शिवा काय म्हणतात ना ते फाईट बीट खेळताना, सांग बरं यांना जरा.
<laughs> काय केसाला धक्का तर कपाळावर बुक्का, हा ना?
<laughs> बघा तुमची शिवा बघा.
तेव्हा अश्विन म्हणाला, शिवा, शिवा उठ, शिवा, शिवा उठ, शिवा.
ए काय काय रे तुला उठणार आहे ना, मी उठवणार तिला. तिच्या डोळ्यासमोर तुम्ही मरतानाचं दृश्य दाखवायचं ना मला तिला. हा काय नको करू, मी आहे तिला उठवायला. हा
आई पण कसली वाट बघते आता आपण.
हम्म, पण आता असली किती वेळ घालवायचा आहे?
अँड
थांब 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 थांब, रॉकी कसा मेला ते सांगायला पाहिजे ना बाबा यांना.
हा.
ए बाई संपत, खूप प्रेम होतं ना तुझं त्याच्यावर. आम्ही काय करणार बाई, म्हणजे आम्हाला तर शिवाला मारायचं होतं. हा रॉकी मध्ये आला आणि बघ ना शिवा वाचली आणि रॉकी गेला. <laughs>
सगळे फ्लॅशेस गेले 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 गेले. तेव्हा भाऊ बोलायला लागले, पण काय मिळालं तुला हे करून? तुझ्या तिचा संसार मोडलास. सुहास, अरे तू तुझ्या आईला घेऊन घरी आला असतास तर तुला काय हवं नको ते दिलं असतं ना आम्ही, सुखात राहिला असतास.
ए भाऊ.
हा डायलॉग ते अँड.